हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याशिवाय बाप्पांची पूजा पूर्ण मांडली जात नाही. पण तुम्हाला हे माहिती आहे का की दुर्वा बाप्पांना इतक्या का प्रिय आहेत? तर त्यामागचं कारण काय आहे? इतकंच नाही तर आपण बाप्पांना अर्पण केलेला दुर्वा जेव्हा दुसऱ्या दिवशी काढतो तेव्हा त्या सरळ फेकून देतो. पण खरं सांगायचं झालं तर या दुर्वांचा उपयोग तुम्ही घरी काही खास उपायांसाठी करू शकता. तर हे उपाय तुमच्या दैनंदिन आयुष्यातील अनेक अडचणींवर उपयोगी ठरू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हेच शेअर करणार आहे की गणपती बाप्पांना दुर्वा का प्रिय आहेत आणि त्या अर्पण केल्यानंतर फेकून न देता आपण घरी कोणते उपाय करू शकतो. जर यापैकी कुठला उपाय तुम्हाला तुमच्या समस्येशी संबंधित वाटला तर तुम्ही हा उपाय अनंत चतुर्दशीच्या दिवशी करून पहा. गणरायाच्या कृपेने तुमची समस्या दूर होईल किंवा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सहज सापडेल. तर चला तर मग सुरुवातीला हे जाणून घेऊयात की गणपती बाप्पांना दुर्वा इतक्या का प्रिय आहेत. एकदा अनलासूर नावाचा एक राक्षस ऋषी मुनी आणि देवतांना खूप त्रास देत होता. त्याला थांबवण्यासाठी देवतांनी गणपती बाप्पांना विनंती केली की गणरायाने त्यांच्याशी युद्ध केलं आणि शेवटी तो असुर गिळून टाकला. पण तो असुर अग्निप्रमाणे प्रखर होता आणि त्याला गिळताच गणपतीच्या पोटात प्रचंड जळजळ होऊ लागली. तेव्हा 88,000 ऋषींनी प्रत्येकी 21 हिरव्या ताज्या दुर्वा घेतल्या आणि बाप्पांच्या डोक्यावर ठेवल्या. त्याचबरोबर कश्यप ऋषींनी 21 दुर्वांची एक जोडी गणपतीला खाण्यास दिली. हे सगळं होत असताना बाप्पांच्या पोटातील जळजळ अचानकपणे शांत झाली आणि त्यावेळी गणेशाने स्वतः जाहीर केलं की जो कोणी मला श्रद्धेने दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञ, व्रत, दान आणि तीर्थयात्रेचं पुण्य मिळेल. आणि त्याच दिवसापासून गणपतीला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. आजही बरेच जण दुर्वा बाप्पांच्या पुढ्यात, हातात किंवा बाजूला ठेवतात. हे सगळं चालतं, पण कमीत कमी एक दुर्वांची जोडी तरी बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करावी असं मानलं जातं. गणपतीच्या या 10 दिवसांत आपण रोज बाप्पांना दुर्वा अर्पण करतो. काही जण सकाळी किंवा संध्याकाळी अशा दोन वेळेला पूजा करतात आणि त्यामुळे त्या दोन्ही वेळेला दुर्वा अर्पण करतात. काही जण एकदाच पूजन करतात आणि त्यावेळीच दुर्वा अर्पण करत असतात. तर या सगळ्या दिवसात बऱ्याच दुर्वा जमा होतात, पण सगळ्याच दुर्वांचा उपाय करायचा असतो का? तर नाही. फक्त त्या दुर्वा वापरा ज्या विशिष्ट उपायांसाठी तुम्हाला हव्या आहेत. म्हणजे एखाद्या समस्येसाठी तुम्ही उपाय करत असाल तर त्यासाठी 2, 4 किंवा ज्या दुर्वांची, जितक्या दुर्वांची तुम्हाला गरज आहे तितक्याच दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि उरलेल्या दुर्वा योग्य पद्धतीने निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. असं केल्याने बाप्पांवरती श्रद्धा राहते आणि उपाय सुद्धा योग्य प्रकारे करता येतो.
गणपती बाप्पांना अर्पण केलेला दुर्वांचा एक खास उपाय आहे जो आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी केला जातो. या उपायासाठी तुम्हाला बाप्पांना अर्पण केलेल्या 5 दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक जोडीतून एक एक तुम्हाला 1-2 पानं घ्यायची आहेत आणि त्या पानांना हलक्या काठी मारायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या दुर्वांची एकमेकांमध्ये एकूण 11 हलक्या गाठी मारायच्या आहेत. गाठ मारताना लक्षात ठेवा, दुर्वांचं पान फार नाजूक असतं, त्यामुळे ती फार ताणू नका. गाठी अगदी हलक्या आणि सैलसर बांधायच्या आहेत, फक्त ओळख पटावी इतकं. या 11 गाठीत असलेल्या दुर्वा प्रथम तुमच्या देवघरात असलेल्या लक्ष्मी मातेच्या पायांना स्पर्श करायचा आहे आणि फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर फक्त श्रद्धेने त्यांच्या चरणांना या दुर्वा स्पर्श कराव्यात. त्यानंतर तुम्हाला या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. असं म्हटलं जातं की या उपायामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या असतील, पैशांच्या समस्या असतील तर त्या हळूहळू दूर होऊ लागतात आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि बाप्पांची कृपा तुमच्यावरती राहते. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल किंवा कोणतंही काम तुमचं व्यवस्थित नसेल तर बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांद्वारे एक खास उपाय करता येतो. 5 दुर्वांच्या जोड्यांमध्ये गाठी मारताना प्रत्येक गाठ मारताना तुमची इच्छा मनात बोलून दाखवा. मनामध्ये गणपती बाप्पांच्या समोर आणि लक्ष्मी माते तुमचं उद्दिष्ट स्पष्टपणे ठेवा आणि हे करत असताना श्रद्धा आणि सकारात्मक भावना ठेवा. दुसरा उपाय असा आहे की जर एखादं काम खूप दिवसांपासून तुमचं अडकलेलं असेल, काही केलं तरी ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, अडथळेच अडथळे त्या कामामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. थोडं गाईचं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गणपतीला अर्पण केलेली एक दुर्वाची जोडी घालायची आहे. तर ते एकत्र करून त्याची हलकीशी पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पेस्ट कपाळावर तशीच जशी आपण गंध किंवा कुंकू लावतो तशी लावायची आहे. आणि हे करताना मनामध्ये तुम्हाला तुमच्या प्रार्थना करायचं आहे की म्हणजेच तुमचं जे कोणतं काम पूर्ण करायचं आहे तर त्याची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की या उपायामुळे अडथळे दूर होतात आणि काम लवकर पूर्ण होतं. गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा तुमच्यावरती राहतो. यानंतर तिसरा आणि शेवटचा उपाय आपल्या घरामध्ये शांतता, प्रेम आणि एकोपा टिकवण्यासाठी आहे. कधी कधी घरात सतत भांडणं, कुरबुरी, एकमेकांशी मतभेद असतात, नवरा बायकोंचं जमत नाही, आई वडील आणि मुलांमध्ये पटत नाही, सासू सून एकमेकींशी नीट वागत नाहीत. अशा वेळी घरात शांतता यावी आणि सर्वांच्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं यासाठी हा उपाय करता येईल. सर्वप्रथम गणपती बाप्पांना अर्पण केलेला दुर्वा घ्या किंवा तुम्ही नवीन ताज्या दुर्वा सुद्धा आणू शकता आणि या दुर्वांच्या काड्या ज्या आहेत तर त्याची तुम्हाला जोडी तयार करायची आहे. 5, 7 किंवा 11 किंवा 21 तुमच्या मनाप्रमाणे. तर या दुर्वा एकमेकांना गाठ बांधून जोडायच्या आहेत, पण लक्षात ठेवा धाग्याचा वापर करायचा नाही, दुर्वांच्याच पानांची गाठ एकमेकांना मारायची आहे. जर तुम्ही आधी गाठ बांधताना धागा वापरला असेल तर तो काढून टाका आणि त्यानंतर दुर्वा तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. जर तुमच्या घराजवळ गाय येत असेल, दारावर किंवा आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे तुम्हाला जाऊन दुर्वा खाऊ घालायच्या आहेत. गाईला दुर्वा देताना मनामध्ये तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे, भावना ठेवायची आहे की माझ्या घरात शांतता राहो, प्रेम वाढो आणि सर्वांमध्ये जिव्हाळा टिकून राहो. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक बुधवारी करू शकता. सकाळी देवपूजेच्या वेळी बाप्पांना दुर्वा अर्पण करा आणि दिवसभरामध्ये उद्या तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा काय दिसेल तेव्हा तिला दुर्वा खाऊ घाला.
असं केल्याने गणपती बाप्पांची कृपा तुमच्या घरावर राहते, घरातला ताणतणाव कमी होतो आणि प्रेमाचं नातं अधिक घट्ट होतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.